नेतृत्व, युवा नेतृत्व रवींद्रजी सोनकांबळे हे आहेत आणि त्यांची राजकारणामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे वाटचाल चालू आहे. भावी जीवनामध्ये ते इलेक्शन लढवण्याची सुद्धा त्यांची मानसिकता म्हणजे पाहायला मिळत असते. त्यामुळे त्यांना राजकारणामध्ये सुद्धा जर त्यांची इच्छाच असेल तर त्यांचा तो संकल्प पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण व्हावा आणि एक अशा उमद्या युवा नेतृत्वाला ताकद आणि बळ मिळावं, त्यांना आशीर्वाद मिळावा म्हणून मी या ठिकाणावर वेळातला वेळ काढून इथं उपस्थित आहेत. इंजिनियर प्रशांतजी इंगोले वंचित बहुजन आघाडीचे नेते आहेत. त्यांनी निवडणूकही लढवली, तेही इथं शुभेच्छा देण्यासाठी विशेषत्वाने उपस्थित आहेत रवींद्रला. प्रभू सावंत सर महाराष्ट्र शिक्षण संघटनेचे उपाध्यक्ष आहेत, तेही या ठिकाणावर रवींद्रला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. उद्योजक माया भाऊ, त्याच्यानंतर विशालजी वाघमारे असतील, नाईक सर, कावळे भाऊ, बरीचशी मान्यवर मंडळी इथं रवींद्रला शुभेच्छा आणि बल ताकद देण्यासाठी त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथं उपस्थित आहेत. मी सुद्धा एक मंगल भावना व्यक्त करतो. बुद्ध धम्म संघाच्या बलाने, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बलाने त्यांना ताकद मिळावं, आयुष्य, आरोग्य, सुख, यश, वैभव लाभावं अशी एक मंगल कामना व्यक्त करतो आणि त्यांना खूप वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा प्रदान करतो. यशाचं जाऊ.